Shivani sarees मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी सेमी कांचीपुरम सिल्क साडीमध्ये आपल्याकडे असलेलं कलेक्शन घेऊन आलेलं आहे. या साड्या जर तुम्ही प्युअरमध्ये घ्यायला गेला तर त्या खूप कॉस्टली असतात, ज्या प्युअर कांचीपुरम सिल्कमध्ये येतात आणि सेम टू सेम तोच लुक देणाऱ्या कांचीपुरम सेमी सिल्कमध्ये तुमच्यासाठी आज आणलेल्या आहेत. खूप सुंदर साड्या आहेत ज्या आपल्याकडे all time super selling item असतात. प्रोफेशनली वेअर करू शकता. कॉस्ट मात्र याची मीडियम राहते. सो तुम्हाला पॅटर्न आवडले असेल तर मी दाखवते, तुम्ही फटाफट व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून प्राइससाठी डीएम करायचा आहे, बुकिंगसाठी डीएम करायचा आहे. चला तर आपण पहिला पीस पाहूया आता. आणि हो मैत्रिणी, मी वेअर केली आहे ही प्युअर इरकल आहे. प्युअर सॉफ्ट सिल्क इरकल साडी येणार आहे. हँडलूम कॉन्सेप्ट आहे. साडी खूप छान दिसते. तुम्ही पाहत आहात ट्रॅडिशनल लुकसाठी साडी सिम्पली सोबर आणि रिच राहणार आहे आणि साडी अतिशय छान वाटते. सो तुम्हालाही घ्यायची असेल तर नक्की डीएम करा. पहा, सेमी कांचीपुरम सिल्कचं कलेक्शन दाखवते तुम्हाला. वन बाय वन आपण कलर पाहूया, पॅटर्न पाहूया. साडी खूप सुंदर आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये राहणार आहे. फिनिशिंग जबरदस्त असतं साडीचं, ब्रँडमध्ये येणार आहे साडी आणि असा टाईपचं ह्याच्यात बुट्टीचं काम आहे आणि हा साडी सोबत आलेला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस राहणार आहे. पहा, साड्या जेव्हा प्रॉपर वेअर करतो तेव्हा लुक खूप छान देतात. आपण नेक्स्ट पीस पाहूया. हा आवडला असेल तर लगेच याच्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपला डीएम करा. आता नेक्स्ट पीस पाहूया. खूप सुंदर अशी ही सॉफ्ट सिल्कच्या साड्या प्रोफेशनली, पार्टी वेअर, फंक्शनली वापरता येतात. आणि पहा, हा पण सुंदर असा ग्रे कलर आहे ज्याला पिंक वाईन कलरचं कॉम्बिनेशन येत आहे. बुट्टी अतिशय छान आलेली आहे, पान बुट्टी आहे. साडीसोबत हा गुलाबी ब्लाऊज पीसही आलेला आहे आणि साडीचा पदर टाकून दाखवते, पीस टाकून दाखवते, खूप सुंदर दिसणार आहे. कॉम्बिनेशन बघा किती वेगळं कलरचं कॉम्बिनेशन आहे. हा ग्रे कलर पण नाही, करडा कलर म्हणतो ना आपण, टस्सा करडा कलर हा आहे आणि त्यातही थोडीशी ब्ल्यू शेड मिक्स आहे आणि त्याला पिंक कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि हा साडीसोबत आलेला पदर राहणार आहे. चला आता पुढचा नेक्स्ट पीस दाखवूया. सुंदर असा हा पोपटी रंग सगळ्यांचा आवडीचा, किती छान दिसत आहे पहा. साडीत बुट्टीचं काम पण अतिशय छान दिलेलं आहे. साडीसोबत सुंदरच असा हा पिंक कॉम्बिनेशनचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. ते टाकून दाखवते मैत्रिणी, खूप सुंदर दिसणार आहेत. साड्या अतिशय छान आहेत, अजिबात वेळ घालवू नका. सध्याच्या येणाऱ्या सणांसाठी कलेक्शन खूप सुंदर आलेलं आहे. सेमी साऊथ सिल्क आहे मैत्रिणी, अतिशय छान लुक देणारी साडी राहणार आहे. आता पुढचा कलर पाहूया साडीमध्ये.
वाव, पहा मैत्रिणींनो, काय कलर तुमच्यासाठी आणलेले आहेत. वा वा, खूप सुंदर टेसल्स आहेत, लखनवी टेसल्स आहेत. शक्यतो असे टेसल्स फक्त हँडलूम कलेक्शन मध्ये येतात. पहा, खूप सुंदर साडी आहे. हे पीस तुम्हाला प्रॉपरली असं वेअर करून दाखवते, कसला छान दिसतोय. आणि सोबतच हा साडी सोबत एक नंबर असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे. अतिशय छान साडी आहे. जेव्हा तुम्ही साडी वेअर कराल तेव्हा त्याचा लुक आणि तुम्हाला फॅब्रिक लक्षात येईल. हा पदर जाणार आहे. नेक्स्ट पीस पाहूया. खूप सुंदर कलर आणलेला आहे. पहा, हे कॉम्बिनेशन कॉमनली मिळत नाही, हे फक्त याच साड्यांमध्ये मिळू शकतं तुम्हाला. बॉटल ग्रीन आणि त्याला प्रॉपर वाईन, बॉटल ग्रीनला प्रॉपर वाईन. बुट्टी काय दिसते बघा, बुट्ट्या पण सगळ्या साडीमध्ये वेगवेगळे आलेले आहेत. अतिशय छान साडी आहे. पहा मैत्रिणींनो, कॉम्बिनेशन भारी दिलेलं आहे बॉटल ग्रीनला. पहा, मी म्हंटल होतं ना बॉटल ग्रीन त्याला वाईन, अनकॉमन कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर दिसणार आहे. आणि हा साडीचा पदर येणार आहे. साडी अतिशय सॉफ्ट आहे मित्रांनो, तुम्ही साडी कशीही वेअर करू शकता. अजून एक आपल्या सगळ्यांचा लाडका कलर, आणि कॉम्बिनेशन पण लाडकच येणार आहे त्याला. पहा, हा राणी पिंक कलर आहे, ज्याला पोपटी कॉम्बिनेशन आलेलं आहे. बुट्टी वेगळी आहे, पदर वेगळा आलेला आहे. सुंदर अशा साडीमध्ये ऑल ओव्हर शेवटपर्यंत बुट्टीचं काम राहणार आहे. आणि हा राणी पिंक कलरचा ब्लाऊज पीस सोबत येणार आहे. चला आपण पीस वेअर करून पाहूया. काय कलर कॉम्बिनेशन दिसते पहा मैत्रिणी, अतिशय छान लुक देणार आहे साडी. हा साडीचा पदर येणार आहे. पुढचा कलर पुढचा कलर तर अजून छान, अजून वेगळा, अजून हटके आणलेला आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे सेमी सिल्क मध्ये. मिस करू नका, फटाफट बुकिंग करा, स्टॉक लिमिटेड राहतो. प्रत्येक पीस वेगळा आणलेला आहे. पीच कलर पहा, डॉलर बुट्टीचं काम आहे आणि त्याच्यात जाल वर्क आहे. सुंदर अशी ऑल ओव्हर बुट्टी, गच्च बुट्टी साडीमध्ये राहणार आहे आणि अतिशय छान कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ब्लाऊज मात्र या साडीला सेल्फ आलेला आहे, पण त्याला टेक्स्चर राहणार आहे. चलो आपण टाकून पाहूया. वाव, काय कलर दिसतोय रे, खूप सुंदर दिसणार आहे साडी. ऑल एजला परफेक्ट सूट होणारी राहणार आहे साडी. चलो नेक्स्ट कलर, आपला सुपर सेलिंग असा हा सेमी सिल्कचा पीस होता. याला बॉर्डर खूप सुंदर आलेली आहे मित्रांनो, पदर कॉन्ट्रास्ट मध्ये राहणार आहे. बुट्टी पण एकदम हटके वेगळी अशी दिलेली आहे. आणि पहा साडी, साडीमध्ये पूर्ण साडीमध्ये बुट्टी येणार आहे. हा एवढाच असा नेसता पदर, हा ब्लाऊज येणार आहे. आणि पहा म्हटलं होतं ना खूप हटके वेगळं पॅटर्न आहे. बॉर्डरला कसं वेगळं डिझाईन दिलेलं आहे. सेमी सिल्क आहे मैत्रिणींनो. हीच साडी तुम्हाला कांचीपुरम सिल्कमध्ये कमी साड्या आपल्याकडे तुम्हाला आता सध्या ऑफरमध्ये घेऊन आलेले. अजून एक वेगळा हटके असा अनकॉमन कलर आणलेला आहे. वाव, बघा लाईट पेस्टल पपेट कलर आहे, त्याला पीच कॉम्बिनेशन केलेलं आहे. पदर भरजरी राहणार आहे. फुल बुट्टी आहे मैत्रिणी, फुल बुट्टी. मगाशा सारखीच डॉलर पण जालवर वाली बुट्टी राहणार आहे. आणि याला मात्र कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलेला आहे. वाव, काय दिसते बघा साडी. साडी प्रेझेंटेशन करताना समजते की साडी किती सुंदर, किती हटके आहे. मस्त वाटते ना? चला, हा आवडला असेल तर हा बुकिंग करा. आता पुढचा अजून एक वेगळा पीस पाहूया. प्रत्येक पीस वेगळा आहे, प्रत्येक पॅटर्न वेगळा आहे. आर्टिकल्स खूप सुंदर सुंदर आलेले आहे तुमच्यासाठी. हा मोरपंखी आणि काळपट निळा असं शेड मिक्स झाल्यानंतर येणारा कलर आहे मित्रांनो. यालाही बॉर्डर खूप सुंदर आलेले. पीस मी तुम्हाला वेअर करून दाखवतेच, पण पहा संपूर्ण साडीत बुट्टे आहे. हा एवढाच नेसता पदर आणि हा यासोबत येणारा ब्लाऊज पीस राहणार आहे. पहा आता साडी प्रॉपरली वेअर कराल तेव्हा असली क्लास देणार आहे. आणि ही साडीची बॉर्डर आलेली आहे, कसली सुंदर बॉर्डर बघा. खूप वेगळं, खूप सुंदर आणि खूप युनिक अशी ही साडी तुम्ही नक्की बुकिंग करा. वाव, मस्त मस्त, एकापेक्षा एक एकापेक्षा. पहा टेम्पल बॉर्डर लुक, जरी विविंगचं काम, खाली मोठी बॉर्डर, वरती विदाउट बॉर्डर अशी, आत एकदम सुंदर अशी स्टार स्क्वेअर बुट्टी राहणार आहे. आणि हटके अशी साडी सेमी सिल्क मध्ये फक्त तुमच्यासाठी घेऊन आली. पदर बघा, क्रॉस लाय तिरक्या लाइनिंग मध्ये पण वेगळं असं वेलाचं पदर आहे, ज्याला सुंदर असं जरीचं फिनिशिंग दिलेलं आहे. पूर्ण साडीमध्ये बुट्टी पण खूप सुंदर दिलेली आहे. आणि साडीसोबत हा कॉन्ट्रास्ट नेहमीप्रमाणे छान छान असा ब्लाऊजही आलेला आहे. वाव, आवडली ना? आवडणारच, शंभर टक्के आवडणार. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणी, अजिबात मिस करायची. एवढी छान, एवढी वेगळी हटके साडी तुम्हाला फक्त आणि फक्त शिवानी सारीज मध्येच पाहायला मिळणार आहे. इतकं छान, इतकं युनिक कलेक्शन पाहण्यासाठी नक्की तुम्ही शिवानी साडीच्या इन्स्टा पेजला जास्तीत जास्त फॉलो करा. पहा छान आहे ना पीस. याच्यात ट्रायंगल बुट्टी दिलेली आहे आणि तीही टेम्पल लुक वाली ट्रायंगल बुट्टी. पदर म्हणाल तर अतिशय हटके असा पदर आलेला आहे साडीमध्ये. वाव, आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं दाखवणार हे या साडीची बॉर्डर. वरती नाजूक बॉर्डर आहे पण खालची बॉर्डर मात्र सरप्राईज राहणार आहे. पहा सगळ्यांचा फेवरेट असा हा जांभळा निळा रंग, खूप ट्रेंडिंग, खूप डिमांडिंग आणि खूप फेवरेट.
वाव, बघा काय बॉर्डर कशी आहे, छान आहे की नाही? खूप वेगळी बॉर्डर देणार म्हटलं होतं. सुंदर अशा या साडीला हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन दिलेले. फार छान आहे साडी, फार छान, मला तर खूप आवडली. चला, जो पीस आवडेल तो पटकन व्हॉट्सअपला जाऊन स्क्रीनशॉट काढून बुकिंग करा. स्टॉक राहत नाही मैत्रिणी, परत तुमच्या खूप दिवसांनी डिमांड येतील तर पॅटर्न मिळणार नाही. अजून एक अजून एक वेगळा कॉन्सेप्ट आहे, वेगळा आर्टिकल आहे. याच्यात बुट्टी पण पहा, जसं काय गणपतीची सोंडच राऊंड केलेले असल्यासारखं लुक आहे साडीमध्ये. आणि पहा पदर छान राहणार आहे, लखनवी टेसल साडीला आलेला आहे, बुट्टी ऑल ओव्हर स्ट्रेट राहणार आहे. याचीही बॉर्डर तुम्हाला अजून वेगळी हटके देणार आहे. सॉफ्ट सिल्कचा पीस आहे, साडी लॉंग लास्टिंग, तुम्ही कितीही यूज करा साडी बिलकुल प्लेट्स पडत नाहीत. साडीमध्ये खालचं बॉटमचं बॉर्डर आलेलं, काय छान लुक देते साडी, खूप सुंदर वाटते. चलो आपण याचं ब्लाऊज लावून पाहूया. मस्त आहे ना कॉम्बिनेशन? वरती विदाउट बॉर्डरची साडी आहे, प्लेन राहणार आहे, म्हणूनच साडी हटके युनिक वेगळी अशी वाटत आहे. चलो आता आपला फेवरेट वन्स अगेन कलर आणलेला आहे पहा, पेस्टल पपेट कलर, त्याला पीच कलरचं कॉम्बिनेशन. हा साडीचा पदर आहे मैत्रिणींनो. ऑल ओव्हर साडीमध्ये नेहमीप्रमाणे छान छान वेगळी हटके युनिक अशी बुट्टी आहे. हा कॉन्सेप्ट फक्त तुम्हाला साऊथ सिल्क साड्यांमध्ये पाहायला मिळणार आणि खूप सुंदर अशी ही ऑफरवालं कलेक्शन तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हॉट्सअपला आम्हाला या साड्यांसाठी डीएम करू शकता. आपलं कलेक्शन जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर केलं तर तुम्हाला खूप सुंदर अशा व्हरायटीज रोज रोज पाहायला मिळतील. आणि हा या साडीसोबत आलेला ब्लाऊज पीस. चला, आवडले पॅटर्न छान आहेत ना सगळ्याच आजच्या आणलेलं आर्टिकल? लवकरात लवकर बुकिंग करा. Thank you.